नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या लिंगायत समाजावरील अत्याचाराचा आणखीन एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कडेगाव तालुक्यातील वांगी येथील लिंगायत समाजाला स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कारापासून गोपीचंद पडळकर यांनी रोखले होते. एका वयोवृद्ध महिलेचा अंत्यविधी घरासमोरील तुळशीजवळ करण्यास गोपीचंद पडळकर यांच्यामुळे भाग पडले होते. याबाबत संबंधित कुटुंबियांनी माध्यमांना याबाबतची माहिती दिली असून लिंगायत समाजावर अशा पद्धतीनं अन्याय अत्याचार करणाऱ्या या प्रवृत्तीला रोखावे अशी मागणी केली आहे. पाहूया.
आम्ही वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथून लिंगायत समाजातून आलेलो आहोत. या ठिकाणी प्रेस नोट देण्याचं कारण असं आहे की दोन हजार आमची वांगीमध्ये परंपरागत स्मशानभूमी आहे, दफनभूमी. या ठिकाणी आमचा सहहिस्सेदारांच्या ब बरोबर थोडा वाद चालू आहे अतिक्रमणावर. तर या ठिकाणी दोन हजार एकोणीस साली मोहन कुमार हडदरे यांचे निधन झाले. त्यावेळी सदर सहहिस्सेदारांनी या ठिकाणी आम्हाला ते प्रेत अडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्ही हे प्रशासनाला निदर्शनास आणून दिल्यानंतर प्रांताधिकारी तिथे हजर राहून त्यांनी ते प्रेत त्याच ठिकाणी आम्हाला दफन करण्यास परवानगी दिली आणि त्या ठिकाणी ते आम्ही दफन केलं. त्यानंतर दोन हजार वीस साली माझी आजी सौ रुक्मिणी रामचंद्र औंधे यांचे निधन निधन झाले. त्यावेळी ते आम्ही प्रेत त्या ठिकाणी घेऊन गेलो असता तेथील हिस्सेदार असणारे, सहिस्सेदार असणारे आम्हाला त्या ठिकाणी प्रेत पुरून न देण्याची भूमिका त्यांनी घेतली. अशी भूमिका घेतली असता त्यावेळेस सदर माननीय गोपीचंद पडळकर हे त्या ठिकाणी सकाळी नऊ वाजता हजर झाले. परंतु त्यांनी ज्यावेळेस प्रेत अडवले त्यावेळेस आम्ही सव्वीस तास रात्रभर तिथे प्रेत ठेवलेले होते आणि सकाळी नऊ वाजता हे सदर गोपीचंद पडळकर त्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्यांनी ते प्रेत प्रशासनावर दबाव टाकून त्या ठिकाणी आम्हाला पुरू न देण्याचीच भूमिका पूर्णपणे घ्यायला लावली आणि ते प्रेत आम्ही आमच्या दारामध्ये ते प्रेत दफन केलं आणि त्या ठिकाणी प्रेताची विटंबना करण्याचं काम या साहेबांनी केलं. त्यावेळेस आमचा तिथं समाजामध्ये कोणताही वितंडवाद नसताना आम्ही आमची आमच्याबद्दल त्या समाजाने भूमिका चांगली घेतली होती की तिथं पुरून देण्यासाठी त्यांनी परवानगी देण्याच्या अवस्थेवर असताना या साहेबांनी येऊन तिथं वितंडवाद निर्माण केला आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं यांनी काम केलं आणि आम्हाला त्या ठिकाणी विरोध केला. अशा प्रकारे बहुजन समाजाचा नेता समजणारे आणि बहुजन समाजासाठी मी झगडणारे म्हणणारे त्या ठिकाणी येऊन जाती जातीमध्ये तेढ निर्माण केला आणि आम्हाला त्या ठिकाणी बहुजन समाजातील लिंगायत समाजा एक घटक असताना सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पूर्ण विरोध केला. म्हणजे हे साहेब एक ठिकाणी एक सांगतात आणि दुसऱ्या ठिकाणी अशा प्रकारे जातीवाद करतात. तर सर्व लिंगायत समाजावर त्या ठिकाणी आमच्यावर अन्याय झाला, आमच्या त्या प्रेताची विटंबना झाली. तरी इथून आता सदर या विध अशा अशी घटना यापुढे घडू नये म्हणून आम्ही या ठिकाणी आता निवेदन देतोय की सदर जत विधान विधानसभा मतदारसभा मतदारसंघामध्ये हे गोपीचंद पडळकर हे आता सध्या यांनी उमेदवारी केलेली आहे. तरी या उमेदवारीमध्ये सर्व समाजांनी सर्व समा लोकांनी ठरवायचे आहे की ही व्यक्ती बहुजन समाजाची म्हणते, परंतु जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं, तेढ निर्माण करण्याचं काम करतात आणि आमच्या वांगीमध्ये यांचा सातबारा नाही, कुठेही जमीन नाही, तालुक्यामध्ये कुठलंही काही संबंध नसताना त्या ठिकाणी हे मयत झालं. यांना काही आमंत्रण दिलं होतं का? कुणी काही बोलवलं नसताना या ठिकाणी हजर राहून अशा प्रकारे आमच्या त्या आजीच्या प्रेताला यांनी विरोध करण्याची भूमिका घेतली, म्हणजे आम्हाला पूर्ण विरोध केला. त्यामुळे या मतदारसंघातील सर्व बांधवांना माझे नम्र विनंती आहे की आपण योग्य त्या उमेदवाराला निवडून द्यावं. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारे आणि लोकांच्या मध्ये एकता एकता गा एकता घालवणाऱ्या लो लोकांना निवडून देऊ नये अशी माझी नम्र भूमिका आहे.
ती स्मशानभूमी तुमची केव्हापासूनची आहे?
ही मशानभूमी आमची दीडशे वर्षापूर्वीपासूनची, म्हणजे आमचे आजोबा पंजोबा त्याच्या अगोदरची सर्व लोक या ठिकाणी दफन केलेले आहेत.
दीपक रवींद्र औंधे. मी
आवाज आवाज.
मी वांगी गावातील लिंगायत समाजातील समाज बांधव आहे. वस्तुस्थिती अशी आहे की वांगी गावामध्ये लिंगायत बांधव असेल किंवा धनगर बांधव असेल, हे सलोख्यानंच आजपर्यंत राहत आले आहे.
ज्या घटनेच्या संदर्भात या ठिकाणी यांनी आता नमूद केलं त्या घटनेमध्ये जो हिस्सेदार आहेत त्याच्यामध्ये सगळ्या समाजाचे लोक आहेत, म्हणजे धनगर समाजाचे आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत, मराठा समाजाचे आहेत. असा कोणताही वाद या ठिकाणी आजपूर्वी झाला नव्हता आणि आज अखेरपर्यंत झालेला नाही. कारण आता झालेल्या सोसायटीच्या इलेक्शनमध्ये त्याच समाजातील म्हणजे सहहिस्सेदार आमचा जो वाद समजा आता कोर्ट न्यायालयीन आमचा मॅटर चालू आहे त्याच्यामध्ये जे आबासी शिंदे आहेत ते आता विका वांगी विकास सोसायटीला इलेक्शनला उभे राहिले, तर त्या ठिकाणी त्यांना निवडून द्यायची भूमिका ही लिंगायत समाजाने घेतली. म्हणजे लिंगायत समाज आणि धनगर समाज हा अगदी भावाप्रमाणेच वांगीमध्ये आहे. तर प्रश्नचिन्ह या ठिकाणी या ठिकाणी आमचं हे उपस्थित राहत आहे की दोन हजार वीसच्या त्या घटनेमध्ये गोपीचंद पडळकर साहेबांना त्या ठिकाणी कुणी बोलवलं आणि कशासाठी त्यांना त्या ठिकाणी बोलवलं? कारण गोपीचंद पडळकर साहेब त्यावेळी विधान परिषद वगैरे नव्हते किंवा कुठंच काही त्यांचा संबंध नव्हता. प्रकर्षानं जर बघायला गेलं तर त्या घटनेत आमच्या भागातले असतील म्हणजे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी सुद्धा हा वाद थोडासा आपण बसून मिटवूया अशा आम्हाला त्यांनी सूचना दिल्या होत्या. हा वाद आपण बसून मिटवूया, ते प्रेत असेल त्या ठिकाणी तुम्ही दफनविधी आत्ता तात्पुरती वेळ आहे ती निभावून न्या, आपण ती वेळ नंतर बघू म्हणून त्यांनी सांगितलं होतं. मात्र गोपीचंद पडळकर साहेब आल्यानंतर हा वाद अगदी उफाळून गेला आणि दफनविधी हा दारात अगदी तुळशी शेजारी करावा लागला. फक्त आता आमची समाज माध्यमाला एवढीच फक्त आमची विनंती असेल की इथून पुढच्या काळामध्ये जर आमच्या ज्ञानेश्वर औंधे असतील, दत्तात्रय वाघेरे असतील, राजेंद्र औंधे असतील ह्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून जी काही बाईट दिल्या ह्याच्या अगोदर त्या व्हिडिओला अनुषंगाने जर त्यांच्यावरती एखादा हल्ला झाला किंवा शारीरिक त्यांच्या इजा वगैरे पोहोचली तर त्याला जबाबदार हे सर्वस्वी पडळकर साहेब आणि त्यांचे समर्थक राहतील याची प्रसारमाध्यमांनी दखल, त्याच पद्धतीने प्रोसेस पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी.